शिपाई
बोला.
काय म्हणून बोलावलं केलं दरबारमध्ये?
याचं कारण असं आहे, अहो ही वाघजाई देवी तुमच्या अगदी पिढ्यान पिढ्याला प्रसन्न आहे.
माहित आहे मला.
हा, म्हणून तुम्हाला इथं बोलावणं केलंय.
अरे वाघजाई देवी आमची कुळ देवता आहे आणि वाघजाई देवीच्या नवसानेच माझा जन्म झाला हे मला माहिती आहे.
हा, आणि मग म्हणून तुम्हाला इथपर्यंत बोलावणं केलंय.
काय काम आहे महाराजांना विचारून या.
हा हा हा, विचारा विचारा. महाराज पुढे सरा.
युवराज,
पिताश्री,
तुम्हाला दरबारात बोलवण्याचं एकच कारण आहे की मी आज किती पिढ्यान पिढ्या या देवीचा उत्सव करत आलोय,
माहिती आहे मला पिताश्री.
पण आता हे इथून पुढे तुम्हाला चालवायचं आहे.
पिताश्री, देवीचा उत्सव हा वर्षाला तुम्ही करता आणि ह्या आपल्या राजवाड्यामध्ये करता.
होय होय, बरोबर आहे.
वाघजाई देवी ची कृपा आपल्या राजवाड्यावरती आहे, आपल्या प्रजेवरती आहे हे मला ठाऊक आहे.
मग आज आम्ही ठरवले राजवाड्यामध्ये ह्या देवीचा उत्सव आज झालाच पाहिजे.
पिताश्री, ह्यावेळी मला जमणार नाही.
का
देवीचा उत्सव करायला मला वेळ नाही आणि माझा मूड सुद्धा नाही.
युवराज, हे असलं राजवाड्यात बोलायचं नाही. आम्ही राजा हो, या देशाचे राजा आहो.
पिताश्री, मला माहिती आहे या राज्याचे राजे तुम्ही आहात, धुळप राजा म्हणून तुम्हाला ओळखलं जातं. परंतु या वर्षीच्या कार्यक्रमाला, वाघजाई देवीच्या कार्यक्रमाला मी थांबणार नाही.
का थांबणार नाही?
नाही, मला शिकारीला जायचं आहे, तो माझी मनाची इच्छा आहे.
असं चालणार नाही, चालणार नाही, या राज्यात चालणार नाही असं.
होय, पाहूया तुमची देवी काय करते ते मला.
असं का?
होय
तुम्हाला जायचं आहे, वनवास वशीच व्हायचं आहे का?
पिताश्री, अगोदर काही बोलू नका. ज्या देवीनं मला जन्माला घातलंय तिच्या नवसाने मी जन्माला आलोय, देवी देवी मला काय करणार?
तुम्ही असं अभद्र तुम्ही बोलताय, मी नाही. तुम्ही अरण्यात निघून जाण्याची भाषा सुद्धा करू नका. देवीचा उत्सव झाल्यानंतर तुम्हाला कुठे जायचं असेल तिकडे जावा.
पिताश्री, शिकारीचा नाद मला आहे आणि तो नाद मी पूर्णच करतो.
होय, असं का?
होय.
तुम्हाला रानवशी व्हायचं आहे ना, जावा जंगलवशी व्हा, पण परत ह्या दरबारात माझ्या पाऊल टाकू नका. म्हणजे झालं.
का पिताश्री, एकमेव वारस हा राजाचा तुमच्या नंतर मीच आहे, हा राजकुमार आहे.
म्हणूनच मी सांगतो तुम्हाला, हे राज्य तुम्हाला चालवायचं आहे.
होय.
मलाच चालवायचा आणि या गादीचा वारस हा राजकुमारच होणार आहे.
होय, बरोबर आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय, देवीच्या उत्सवामध्ये सामील व्हा आणि या देवीला प्रसन्न करून पुढचं राज्य चालवा.
काय तुमची वाघजाई देवी, काय तुमची विठलाई देवी, काय तुमची भरड देवी. देवी देवी म्हणून तुम्ही राजकारण करा ना, चालवा तुमचा राजकारभार.
पण तुम्हाला चालवायचं नाही का?
मला नाही गरज, नाही चालवायचा मला. मला एकच नाद आहे, तो म्हणजे शिकारीचा.
म्हणजे तुम्हाला शिकारीला जायचंच आहे का?
शिकार. होय, मला शिकारीला जायचं आहे.
जायचंच आहे का?
होय.
जा खुशाल. पण
पिताश्री, एवढ्या कडक शब्दात तुम्ही मला सांगू नका. तुम्ही देवाचा वागजायचं फक्त आहे, मला माहित आहे, ठाऊक आहे मला.
बरोबर आहे, माझ्या देवीची विटंबना करून तुम्ही
पिताश्री, विटंबना नाही करत मी, माझा नाद मी निभावतोय.
करताय विटंबना, देवीची विटंबना करून तुम्ही अरण्यात निघालाय.
नाही पिताश्री, आणि मी शिकारी गेलो, तुमची देवी मला काय करणार आहे?
काय करणार आहे ते कळल तुम्हाला.
म्हणजे पिताश्री तुम्ही मला शाप देताय, देवीच्या ऐवजी तुम्ही मला शाप देताय का?
होय होय, ह्या देवीचा काय पराक्रम आहे ते तुम्ही निघून गेल्यानंतरच तुम्हाला कळेल.
म्हणजे तुमच्या जिभेवरती वाघजाई देवी आहे असं तुम्हाला वाटतं?
अरे होय, तसंच आहे.
पिताश्री, त्या देवीच्या नवसाने जन्म मी घेतलाय, तुम्ही नाही.
होय होय, म्हणूनच तुम्हाला सांगतोय की ह्या उत्सवामध्ये सामील व्हा.
होय, मग तुम्ही मला शाप द्यायचा नाही तर देवीने मला शाप देऊ द्या.
देऊ द्या का?
होय.
कुशाल जावा मग,
शिपाई द्वारपाल,
कुशाल जावा.
हे पहा पिताश्री आज ना उद्या जाणार आहे. या गादीचा वारस, या राजाचा वारस हा राजकुमार आहे, राजकुमार. समजला
अहो थोडस काहीतरी ऐकावं.
नाही? अरे करू द्या ना त्याला. देवीचा जागर, देवीची पूजा, देवीचा अभिषेक, मी कुठं नाही म्हणतोय.
नाही नाही, पण तरुण मुलांच्या अंगात थोडस ते रक्त असावं.
रक्त आहे ते शिकार करण्यासाठी.
अहो देवीची पूजा तशीच करायची.
अरे करू दे ना बाबा देवीची पूजा, राजवाड्यात चालू दे ना.
आता आता म्हातारपणी तरी कुठवर करायचं?
युवराज थांबा. युवराज, या सेनापतीचं तरी ऐका.
प्रधानजी बोला तुम्ही.
तुम्ही या देवीचा गोंधळ जागर झाल्याशिवाय शिकारीला जाऊ नका.
का
या तुमच्या पिताश्रीची आज्ञा आहे आणि या वाघजाई देवीचं महत्व तुम्हाला अजून कळलेलं नाही.
प्रधानजी? पिताश्रींची भाषा तुम्ही आता ऐकली असेलच, काय बोलले
ऐकली, ठीक आहे, पण तुम्ही हा सगळं डावलून जे जाताय ते बरं नाही, पिताश्रींना दुःख होईल, एवढं लक्षात ठेवा.
मग? प्रधानजी, जे पिताश्रींना सांगितलं तेच प्रधानजी तुम्हाला सांगतो, मी ह्या उत्सवामध्ये या कार्यक्रमामध्ये भाग घेणार नाही. वाघजाईचा उत्सव करू दे ना पिताश्रीना, आणि प्रधानजी तुम्ही सुद्धा सामील व्हा.
ठीक आहे.
द्वारपाल, एक आदेश आहे राजकुमारचा,
अहो आम्ही पाळणारच आदेश तुमचा.
समजलं? शिकारीला तुम्हाला यायचं आहे की नाही?
येणार ना?
येणार ना?
हो.
करा तयारी.
अहो तयारी काय, 3 महिने अगोदर तयारी करून ठेवली आहे.
पाहतो वाघजाईचा उत्सव कसा करतात पिताश्री आणि काय करते तुमची वाघजाई ते मला पाहायचं आहे.
हा, ते तुम्ही आपलं बघा, आम्हाला काय हो, देव सारखाच. आम्ही आपलं तिथं गेलं तरी वागदायचा नमस्कार तर करणार हो.
शिकारीची तयारी करा.
केलं का?
निघाय शिकारीला जायचं.
हो हो.
द्वारपाल, एक ऐकून घ्या, तुम्ही दोघे माझ्या बरोबर अरण्यात या आणि एक शिपाई राजवाड्यामध्ये असू द्या.
इकडे एक तू काम कर, तू जा माग, कारण तिथं त्यांना काही जास्ती कळणार नाही, कारण ते युवराज निघाला शिकारीला, हा, म्हणून तिथं थांबतो.
पण तेवढंच झालं, त्यांना कळणार नाही. माणूस पाहिजे.
आम्ही दोघं आडनाडे आहे ते जातो.
बर, मुक्कामाची सोय झाली तर काय काय घेतलंय?
हा, मुकामाची सोय गाडगं घेतलं या,
गाडगाशाला?
ताण लागली म्हणजे आपलं गार पाणी असावं.
बर बर बर.
हा, सगळं घेतलं या, 2 बांबू घेतलं राहणे, हो, 5 मीटर कपडा घेतलाय
ढाल तलवार काय? राहण्याची सोय केल्या ना? चला. 5 मीटर कपडा कशाला?
छावणीसाठी.
छावणीसाठी.
हा
जर आपण थकलो उन्हातानातून तर छावणीमध्ये मुक्काम करू, योग्य आहे.
हा, छावणीसाठी. एक पोताभर गुलाल घेतलाय.
गुलाल कशाला?
शिकार जर झाली आपणच आपल्या अंगावर व्हायचा.
वा वा,
बाजार लय हुशार.
छान छान छान.
चिल्लर पण घेतली.
काय तुझ्यावर ओढ टाकायचे आहे? मग
काय
आनंद शिकार झाले का आनंद कधी.
अरे पैसा माप आहे आपल्याकडे, पण काय करायचं नाही तो.
तो आतला पैसा काढू नको, आतल्या गाठीचा पैसा काढू नको.
नाही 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 नाही
आणि तुम्ही माझ्या बरोबर आला ना, डबल पगार तुम्हाला देईन.
राहणार नाही. हा
चला करा जायचे.
चला. हो,
सावजावर तर लक्ष ठेवा आणि ताबडतोब सावज नाही एकाचे दोन तुकडे करायचे.
मला माहिती होतं आपण शिकायला जाणार म्हणून मी 1 महिना अगोदर टिप्पा डोळा बुडवून बसलो या.
अरे वा, हुशार आहे तू, जुना आहेस ना आपल्या दरबारात. चांगलं काम करायचं. अरण्यामध्ये जाताना वाघ, अस्वल, सगळी हिंसक प्राणी या जंगलामध्ये आहेत
तुम्हाला दिसलं तरी मला सांगा, मला दिसलं तरी मला सांगा.
आणि पिताश्रीच्या नाकावरती पाय देऊन आपण शिकार करायची आणि राजवाड्यामध्ये घेऊन जायचं. बरोबर ना?
पण मोकळ्या हाताने जायचं नाही.
येणार ना संध्याकाळी मेजवानीला. चला.
हा चला.
काय दिसलं तर लक्ष ठेवा. पुढे काय येताय ना मागणं? मला पुढे झालं असेल अरण्यामध्ये आणि तुम्ही पाठीमागायला असेल.
हो नाही नाही, अहो लय विश्रामी मागं राहतो.
चाल पुढे. अरे अरे द्वारपाळ, जरा घोड्यावरती लक्ष द्या रे. अरे घोड्यावरती लक्ष दे.
देतोय ना, देतोय ना.
घोडा जरा उधळल्यासारखा करतोय.
घोडं अहो हे ना गोचड्यानं भरलंय सगळं.
जरा नीट पहा, नीट पहा.
अहो तुमचा घोडा सगळा त्या गोचड्याने भरलाय, गोचड्यानी.
अरे तवाच मान टाकून देतोय,
हा
हा
पाय सुद्धा उचलून झालाय. घोडा गोचडी बांध. अरे काढ रे, काढ द्वारपाळ, गोचड्या काढ.
महाराज युवराज जरा ऐकताय का?
आता का ते निघतील का काय गोचड्या?
आपण ते काय गोचडी एका दोनाची काय पाक असं
हा
अरे तुला सांगितलं ना गोचड्या काढ.
एक गुचडी आहे का?
तू काय बघतोयस?
हा
काढ गोचड्या. आवर.
एक गुचडी असती तर काढली असती, सगळ्या गोचड्या तुमच्या सकट काढायला लागल.
अरे घोडा पुढं पाय घेत नाही रे.
कसा पाय गेल? दैवाला दारी तडकाड करी, बापाला सांगितलं मानायचं नाही. अहो काय जागर गोंधळ जर केला असता.
ए बापाचा उदो उदो तू माझ्या समोर करायचं नाही,
काय बिघडलं असतं का? हा
अहो मी नाही बोलत.
ते माझे पिताश्री आहेत.
श्रीमंताले माजू नये, गरीब तर लाजू नये. बापाशिवाय आता पण मला घोडा उजळला सगळ्या रानातनं.
हा
आणि आता एका दिवसाचा जागर काय तिथं वाई वाग वेगळं होतो.
आता भरलाय गोचड्यानं.
हा काय फरक पडला असता?
तुला काय झालं? तुला काय फरक पडतोय?
हे गोचडीला भरलंय ते मग कळल समजे नाही वागताय.
काढ ना गोचड्या तू.
वाघजाईमुळे झालं ते, वाघजाईमुळे
ए त्या वाघजाची भीती मला घालू नकोस. तुम्ही अरण्यामध्ये आलाय माझ्या बरोबर.
अहो आम्ही तुमच्या संगात येणारच.
मग गोचड्या काढ चलावात, काढ ना.
अहो हे काय इथे काढू? अहो तुमच्या बी अंगावर आहे त्या गोचड्या काही नाही.
काय चल पुढे. अरे झाडावल्या गोचड्या असतील, गवतावर त्या गोचड्या असतील, असं देवीचे काय काही नाही, काय नाही.
हा झाडावर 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 एक असत नाही नाही
देवी आपल्या बरोबर आहे.
नाही, देवीच आहे जोडीवाल्या.
काय काय नाही.
थोड्या थोड्या टायमानंतर कळणार आहे काय.
अरे चला पुढे.
देवीचा जागर सोडून गेलं तर युवराज म्हटलं नाही असंच होणार गोचड्यानं भरणार.
अरे काय नाही होत. हे चाल चाल धरलो.
नाही धन्नू मोहर जायचे.
अरे अरे
काय झालं, काय झालं जोडीवाले?
अरे
अरे इकडे इकडे
काय झालं युवराजांना?
ए द्वारपाळ, अरे घोडा पाय.
थांब थांब थांब
काय जातं बघा.
अरे
थांब
धरा धरा धरा.
मला सुद्धा थोडा एक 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 मिनिट, एक मिनिट, मग दोन दोन मिनिटं ऐकून घ्या.
थांब थांब गोळा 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 काढू दे, गोळा काढू.
द्वारपाळ, घोडा त्या झाडाला बांधून ठेव.
हा
बांधतो बांधतो बांधतो
बांधतो बांधतो
जरा मला थोडस थकल्यासारखं वाटतंय रे, थोडं झाडाला बांधा.
नाही घोडा बांधतो झाडा.
बांधतो बांधतो बांधतो.
द्वारपाळ, तुम्ही पाण्याची थोडी सोय करा.
हो आणतो.
बर बर बर.
हे घोडा थोडा बाजूला बांध.
इकडं बांधतो, इकडं बांधतो, इकडं बांधतो.
धन्नो, ए धन्नो.
आता आता तर लोक कुठली पडते?